या शिंदे सरकारचं करायचं काय? अरे पाचोऱ्याच्या आमदारचं करायचं काय? अरे आरक्षण आमच्या हक्काचं! अरे आरक्षण आमच्या हक्काचं! अरे योगेशच्या मारेकऱ्यांना अटक! अरे योगेशच्या मारेकऱ्यांना अटक! अरे शिंदे सरकारचं करायचं काय? अरे या बीजेपी सरकारचं करायचं काय? अरे या अजित पवारचं करायचं काय? अरे या बीजेपी सरकारचं करायचं काय? अरे केशवराप्पाचं करायचं काय? अरे राष्ट्रवादीचं करायचं काय? अरे आरक्षण आमच्या हक्काचं! अरे आरक्षण आमच्या हक्काचं!
एकलव्य आदिवासी संघटनेचा! एकलव्य आदिवासी संघटनेचा! स्वर्गीय रावसाहेब, तुम आगे बढ़ो! भगवान वीर एकलव्य की
सर्व बांधवांना विनंती आहे, सर्वांना खाली बसावे.
आणि या समाजापासून सर्व धर्म उदयाला आलेले आहेत, हे लक्षात ठेवा. आणि या आदिवासी समाजच्या अडीअडचणीसाठी आणि आदिवासीच्या न्याय हक्कासाठी आदिवासी जेव्हा रस्त्यावर उतरतो, तेव्हा तुम्ही सहकार्य करण्याच्या ऐवजी त्यांच्या विरोधामध्ये, त्यांच्या रॅलीमध्ये अडचण उपस्थित करतात. तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे. आदिवासी समाज बाप आहे सर्व धर्मपंथीयांचा, हे लक्षात ठेवायचंय. जाहीर सत्कार या ठिकाणी करतो. मी मुक्ताईनगरवरून आलेले संजू भाऊ यांना आमंत्रित करतो की त्यांनी या ठिकाणी या समाजाला